जय महाराष्ट्र मित्रांनो. हे आपले साहेब बोलतात ना, राजसाहेब, हे काय अं, खूप अभ्यास आहे साहेबांचा. हे साहेब अभ्यास करून बोलतात सगळ्या गोष्टी. हे ज्या साहेबांनी सांगितलं ना, हे मुंबईला हे डान्स बार वगैरे ब दिसत आहेत, मुंबईला बनवल्यात हे लाईटी लावून वगैरे, हे किती योग्य वाटतं हे तुम्हीच बघा. कृत्रिम पाऊस पाडा किंवा असं काहीतरी करा की त्या लोकांना पाण्याची सु सुविधा होईल. तिथे लाईट नाही आहे, पंपांना पाणी नाही, विहिरीला पाणी आहे तर लाईट नाही आहे, तर तिथे काहीतरी लाईटीची सुविधा करा. हा खर्च तिथे करा ना शेतकऱ्यांवर. हे काय फालतू खर्च करून ठेवलाय नुसता. काय तो काय कसल्या गोष्टीचा उपयोग नाही त्याला, काय नाही. हा नको एवढे मोठे मोठे टेंडर भरून लोक, हे बाहेरचे सगळे बाहेर हे टेंडर भरणारे पण सगळे बाहेरचे, हे गुजराती मारवाडी टेंडर भरतात, त्यांचे टेंडर पास होतात रस्त्यापासून या लाईटीचे. हा फालतू त्यांना पैसा जातोय. कसं आहे ते? अरे आपला महाराष्ट्रातला शेतकरी पाण्यासाठी मरतोय, पाऊस नाही. अरे काहीतरी कृत्रिम पाऊस करा ना. तुमच्याकडे एवढं सायन्स आहे, सगळं आहे, सगळं करू शकतं, पण करायचं नाही आहे तुम्हाला. काय हे सगळं किती खर्च करून ठेवला सगळा लाईटीचा. हे आता परत रिनोव्हेशन केलंय नवीन, हे पूर्ण आता हे सगळं परत गेलेलं आहे, आता परत रिनोव्हेशन केलं, ह्या पावसामध्ये या लाईटी परत बाद होणार. फुकट नुसता पैसा खर्च करायचा, करोडोनी पैसा खर्च करायचा, तोच करोडो पैसा शेतकऱ्यांना द्या ना. त्यां आपलं काहीतरी भलं लोक ते शेतकरी आपल्याच आपलं पोट भरण्यासाठी शेती करतात ना. अरे विहिरीला पाणी आहे पण पंपाला लाईट नाही आहे, काय काय ठिकाणी पाऊस नाही पडत आहे. अरे तिकडे काहीतरी असं सुविधा करा की तिकडे पाणी येईल, धरणाचं पाणी जे पण काय पाणी नाही, कृत्रिम पाऊस पाडा, त्याच्याने फायदा आहे. अरे सायन्स एवढं पुढे गेलंय, तुम्हाला कुठलंच काय करायचं नाही. जर सायन्सच्या मनात आलं ना तर सायन्स आहे ना समुद्राच्या पाण्यावर पण गाड्या चालवेल. आपल्याला पेट्रोल घरात विकत घ्यायची गरज पण नाही, समुद्राच्या पाण्यावर गाडी चालू शकते. एवढं सायन्स टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे. मला वाटतं काही काही लोकांना हसायला आलं माझं बोलणं ऐकून, पण ॲक्च्युली खरं या मित्रांनो गोष्ट आहे. चला धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय.